हे कोहळा केवढा आला आहे कोहळा चिरून मी बी टाकल्या होत्या हे बघ का सुकले ह्याचं बी तयार झालं होतं आणि इकडे दोन तीन कारले ते इकडे गावरान कार छोटी छोटी गावरान आहे चवळीची भाजी ही राजगीर आहे इथे चवळी आहे मेथी हा पिवळा गुलाब हा छोटा बटन गुलाब हे गुलाब ती सुपारीची फुलं ही बघा पूर्ण असा गुलाब कसा भरला आहे अपराजिताच्या फुलाला पण फुला आहेत आबोलीला आबोली तिथं पण ह्याची है फुलं आहेत सुपारीची फुलं आतमध्ये मे मेरी गोल्ड आहे ही बघा ह्याची है फुलं आहेत सदाफुली सदा फुली किती फुलली सदा फुलणारी जास्वंद दोन प्रकारची आणि हाता तिथे पण गुलाब आहे हा पण गुलाब खूप फुलला आहे किती उन्हाळीत उन्हाळ्यात किती छान असा गुलाब फुल आहे आणि फुलं अशी फुललेली असती की मला तोड वाटत नाहीत झेंडू वेलवेडची फुलं हे बघा झेंडू बघा माझ्या गार्डनमध्ये आज मोगऱ्याला पण फुलं आहेत किती प्रकार बघा आज मला माझ्या गार्डनमध्ये काय काय भेटलं आहे ही चवळीची भाजी आहे हे कांदा कारली, मिरची पुदीना, आणि अंजीर